हाय यूट्यूब फॅमिली, कशा सगळे बरे आहात का? तर चला आपण तवा ठेवून घेतला आहे. या ठिकाणी आपण घेतले उडदाची डाळ, बघू शकता उडदाची डाळ आहे, शिलटेवाली आहे, काळी डाळ. तर उडदाची डाळ आपण त्याबरोबरच आपण तवा पण ठेवून घेतला आहे. जास्त नाही घ्यायची, 3 किंवा 4 लोकांच्या हिशोबाने डाळ एवढी भरपूर होते, कारण शिजल्यानंतरही जास्त होते. तर आपण बाजूला तवा पण ठेवून घेतला तसाच. पातेल्यात पाणी घेऊन टाकूया. उडदाची डाळ कोणी कोणी खाल्ली किंवा नाही खाल्ली मला कमेंटमध्ये सांगा. खूप छान असते उडदाची डाळ खाण्यासाठी. आणि त्याचा आपल्याला कधी सर्दी वगैरे जर झाली तर आपण जसं चिकनचं सूप पितो तसंच याचा पण आपण सूप पिऊ शकतो, याने लवकर सर्दी जाते गरम गरम. तर आपण इथं ताट पण घेतलं, तर आपण भाकरी बनवून घेऊ. साईडला आपण डाळ लावून दिली कुकरला. तर आता भाकरी बनवायला सुरुवात करूया. तर उडदाच्या डाळीसोबत बाजरीची भाकर खूप छान लागते खायला. कोणी कोणी डाळ मखनी पण बनवतं चण्याची डाळ टाकून. तर मी गावच्या पद्धतीचं बनवते. तर आपल्याला याच्यामध्ये पूर्ण हिरव्या मसाल्याचंच बनवतो आहे आपण, कुठला मसाला नाही. आणि साधी आणि सिंपल बनवतो एकदम. जेवढी साधी सिंपल बनवणार खूप टेस्टी लागते खायला आणि प्यायलासुद्धा. तर कोणाला सर्दी झाली ती एक वाटीभर प्यायची गरम गरम. तर आपण इथं पीठ मळून झालं आहे भाकरीचं आता, आणि तवा पण गरम झाला आपला. बाजूला तशी डाळ टाकली कुकरला, तर डाळ पण शिजत येईल आता. तर तुम्ही कशी बनवते मला नक्की सांगा कमेंटमध्ये, कारण आम्ही गावच्या पद्धतीची डाळ बनवतो आणि बिना शिलट्यावाली असली तर त्याचा आपण मेंदूवडा बनवू शकतो. मेंदूवडा पण खूप छान लागतो उडदाच्या डाळीचा. तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन मेंदूवडा उडदाच्या डाळीपासून कसा बनला जातो. तर आपण पाणी लावून घेतलं भाकरीला. आता आपण दुसऱ्या भाकरीची पण तयारी करतोय.
बाजरीची भाकर सगळ्याच भाज्यांसोबत नाही चांगली लागत. पातळ भाजी असन किंवा रश्श्यावाली चिकन असन आपलं रश्श्यावालं किंवा उडदाची डाळ असन, आमटी असन, त्याबरोबर खूप छान लागते. तर काही काळ्या मसाल्याची पण आमटी बनवतात उडदाच्या डाळीची, पण मी आज हिरव्या मसाल्यात बनवते, कारण हिरव्या मसाल्याची खूप छान लागते. आणि त्याच्यामध्ये आंबट कमी, तुमच्याकडे जर आमसूल असेल आमसूल घालू शकता. मी माझ्याकडे चिंच आहे म्हणून मी चिंच घालणार आहे. तशीच आपली भाकर पण शेकली तर आपण पलटी मारून घेऊया. तसं आपली डाळ पण झाली, बघू शकता. डाळ साईडला ठेवून घेऊया, त्याच बाजूला कढई ठेवून घेऊया त्याच गॅसवर. उडदाची डाळ नक्की बनवा, बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. आणि हल्दी पण असते खायला ती. तर आपली दुसरी भाकर पण तयार झाली आहे. तर आपण ही गॅसवर शेकून घेऊया, कारण गॅसवर शेकल्यानंतर काय होतं ना, थोडीशी कडक होते, मस्त खायला छान लागते. म्हणजे पाणी सोडत नाही भाकर गॅसवर अशी शेकून घेतली ना तर अशी नरम नाही होत, थोडी कुरकुरीत होते, असं वाटतं का चुलीवरच बनवली. कुकरचा गॅस काढून घेऊया. सोबतच आपण कढईत तेल घालून घेतले डाळीसाठी. थोडंसं अजून तेल काढून घेते.
तर आपण एकदम सिंपल तडका देणार आहे. तुम्हाला पाहिजे तर थोडं हिंग पण टाकू शकता. मी जिरं, लसूण आणि कढीपत्ता थोडं टाकते, पण आता माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे. तर आपण दुसरी भाकर पण तव्यावर टाकून घेतोय. चला तर आपल्या भाकरी झाल्या बनवून. पाणी लावून घेऊया भाकरीला. तसा थोडा गॅस पण साफ करून घेऊया, कारण भाकरीचं ना पीठ खूप उडतं ना भाकरी बनवताना. आपण कुकर खोलून घेऊया. बघू शकता आता कशी डाळ झाली. जास्त नाही शिजवायची डाळ, मीडियममध्ये शिजवायची. बघू शकता. तर आपण याच्यात पाणी घालून घेऊया. घट्ट झाली ना. भाकरीला पहिले पलटी मारून घेते, नंतर आपण तडका देऊ डाळीला. आपण इथं घेतले आता कढाई दुसऱ्या गॅसवर ठेवून घेतली. बघू शकता एक कांडी लसूण घेतला आहे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतली. तसंच आपण हिरव्या मिरच्या तिखट नाही म्हणून जास्त घेतल्या. तसंच आपण लसूण पण त्यात टाकून घेऊया. 5-6 लसूणाच्या पाकळ्या टाकून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जिरं पण पिसू शकता, पण मी जिरं असं डायरेक्ट फोडणीला टाकते. आणि जाडं मोठं पिसून घ्यायचं आहे, पाणी बिना पाणी घालायचं पिसायचं आहे, बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला त्याची. बघू शकता बिना पाण्याचं पिसले जाडं मोठं. तर तुम्हाला पण असं दरदरा पिसून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये माझा डॉगी पण भुकतो. बघू शकता आता जिरं टाकून घेतलं. गॅस बंद करून घेऊया आपण. इथं घेतली आपण चिंच घेतली आहे. चिंच अशी भिजून घेतली. ही गावाची चिंच आहे, ही मार्केटमधली नाही आहे. मी एक खट्टीच आणते, 5-6 किलो चिंच घेऊन येते, कारण मला चिंच खूप लागते, सांबार वगैरे बनवते त्यासाठी. तर आपण चिंचला असं थोडं मॅश करून घेऊया.
उडदाच्या डाळीला कधी पण तुम्ही अशी बनवली, उडदाची आमटी बनवली तर त्याच्यामध्ये तुम्ही चिंच किंवा आमसूल टाकू शकता किंवा निंबू पण टाकू शकता. तुमच्याकडे जर चिंच नसेल तर आमसूल पण यूज करू शकता. तर आपण हे पाणी याच्यात टाकून घेऊया डाळीमध्ये. तसंच आपलं जिरं पण तडकलं आहे चांगलं. थोडं पाणी घालून घेऊया डाळीमध्ये. तर आपण हा मसाला जो बनवला होता तो मसाला पण टाकून घेऊया तडक्यामध्ये. तर मी याच्यात पाणी नव्हतं घातलं, बिना पाण्याचेच पिसले आहे. तर तुम्हाला बारीक नाही पिसायची, जाडे मोठीच पिसायची आहे. त्यासोबतच आपण कोथिंबीर पण टाकून घेऊया तडक्याला. चांगलं हलवून घेऊया. आणि आपला झाला हिरवा मसाला. त्याबरोबरच आपण हळद टाकून घेऊया अर्धा चम्मच. हळद तेलात घातल्यानंतर ना ते कुठलीही भाजी असू दे, तेलात जर हळद घातली तडक्यामध्ये खूप छान कलर येतो, तर कच्ची पण नाही लागत. आणि आपण आता त्याच्यात डाळ सोडून घेऊया. बघू शकता मस्त असं हिरवा कलर आला आहे डाळीला. थोडंसं अजून पाणी टाकून घेऊया. बघू शकता कसा कलर आला. आपल्याला कुठलेही मसाले नाही टाकायचे याच्यामध्ये, एकदम साधी आणि सिंपल बनवायची आहे. थोडं आधी मीठ टाकलं होतं शिजायला, आता परत अर्धा चम्मच मीठ घातलं. चला तर आता हिला उकळी येऊ देऊ डाळीला आपण. बरेच जण वेगळ्या वेगळ्या पद्धतीची डाळ बनवते. हिला सुकी पण आपण कांदा टमाटरमध्ये बनवू शकतो भिजून, चपातीसोबत छान लागते ती पण. पण आमटी पण बाजरीच्या भाकरीसोबतच चांगली लागते. तर आपण याची डाळ मखनी बनवू शकतो, काळी आमटी बनवू शकतो आणि अशी हिरव्या मसाल्याची पण बनवू शकतो. तीन प्रकारची डाळ बनवू शकतो ही. बघू शकता आपलं ताट तयार झालं. तर आपण घेतला साईडला कांदा घेतला आहे, भाकरी घेतली, पापड घेतला आणि डाळ घेतली. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला बाय.